नमस्कार विद्यार्थी मित्रांनो माझं नाव सुहास भिसे स्वागत आहे तुमचं सर्वांचं प्रदाकरण अफेअर्स मराठी या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल युट्यूब चॅनलमध्ये विद्यार्थी मित्रांनो सर्वप्रथम आपण जर नवीन असताल पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सुद्धा करून घेऊ शकता ठीक आहे चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आज या ठिकाणी आपण जो काही महत्त्वाचा मुद्दा घेतला त्या महत्त्वाच्या मुद्द्याचं नाव लगेच लिहून घ्या भारतातील जेवढेही व्याकरण प्रकल्प असतील त्याच्यावरील महत्त्वाचे प्रश्न सद्यस्थितीमध्ये भारतामध्ये एकूण या ठिकाणी अठ्ठावन्न टायगर रिझर्व आहेत ज्याच्यावरती हमकास या ठिकाणी एक ते दोन मार्काला प्रश्न विचारला जाणार आहे हा जो काही टॉपिक आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे भारतातील एकूण अठ्ठावन्न व्याकर प्रकल्पावरील आपण जवळपास सत्तरपेक्षा जास्त प्रश्नांचा या ठिकाणी अभ्यास करणार आहोत एक एक पॉइंट एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे बिलकुल टाइमपास नका करू वही आणि पेन घेऊन लगेच बसा सुरुवातीपासून शेवटपर्यंत लिहून घेण्याचा प्रयत्न करा जेवढं तुम्ही व्हिडिओ पाहता तेवढं तुमच्याकडे त्याच्याकडे लक्ष नसतं परंतु जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट लिहून घेता तेव्हा तुम्ही बारकाईने व्हिडिओ ऐकता देखील आणि त्याचं या ठिकाणी लिखाण देखील करून घेत असतात ठीक आहे प्रश्न क्रमांक पहिला लिहून घ्या वर्तमानमध्ये भारतातील एकूण व्याघ्र प्रकल्पांची संख्या किती आहे प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी टोटल या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो अठ्ठावन्न भारतामध्ये एकूण व्याकर प्रकल्पाची संख्या आहे क्लिअर अठ्ठावन्न पर्याय क्रमांक डी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पुढचा प्रश्न प्रोजेक्ट टायगर या उपक्रमाची सुरुवात कोणत्या वर्षापासून झालेली दो आहे दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी जवळपास एकोणीसशे त्र्याहत्तर पासून या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो प्रोजेक्ट टायगर या इनिशिएटिव्हची सुरुवात झालेली आहे पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी या ठिकाणी हे इनिशिएटिव्ह हा उपक्रम सुरू केलेला होता एकोणीसशे त्र्याहत्तर पासून प्रोजेक्ट टायगर ठीक आहे बऱ्याच वेळेला हा प्रश्न रिपीट रिपीट विचारण्यात आलेला आहे पुढचा प्रश्न प्रोजेक्ट टायगर या उपक्रमाची सुरुवात कोणत्या व्याघ्र प्रकल्पामध्ये झालेली आहे तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी जिम कॉर्बेट पार्क जे की उत्तराखंड राज्याच्या अंतर्गत स्थित आहे त्या व्याघ्र प्रकल्पामध्ये प्रोजेक्ट टायगर या उपक्रमाची सुरुवात झालेली आहे अन्य ऑप्शनमध्ये वेगवेगळे व्याघ्र प्रकल्प आहेत ते कोणत्या राज्यामध्ये आहेत त्याच्यावरती एकदा नजर टाकूया पेंच व्याघ्र प्रकल्प आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे बांदीपूर राष्ट्रीय उद्यान हे कर्नाटकमध्ये आहे आणि ताडोबा राष्ट्रीय उद्यान महाराष्ट्रामध्ये आहे क्लिअर पुढचा प्रश्न दोन हजार बावीसच्या व्याघ्र जनगणनेनुसार भारतामध्ये एकूण वाघांची संख्या किती आहे व्याघ्र जनगणना नाही व्याघ्र गणनेनुसार एकूण वाघांची संख्या किती आहे चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए तीन हजार सहाशे ब्याऐंशी एवढी या ठिकाणी एकूण वाघांची संख्या आहे भारतामध्ये आणि तुम्हाला ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे दोन हजार बावीस हे वर्ष भारतातील पाचव्या क्रमांकाची व्याघ्र गणना होती पाहूया पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक पाचवा मोस्ट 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 इम्पॉर्टंट या ठिकाणी प्रश्न आहे याच स्लाइडमधील तुम्हाला एक दोन प्रश्न बघायला मिळणार आहेत अठ्ठावन्नाव्या क्रमांकाच्या व्याघ्र प्रकल्पाचं नाव काय आहे पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी माधव व्याघ्र प्रकल्प आणि जर तुम्हाला असं विचारलं हे माधव व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे तर मध्य प्रदेश राज्यामध्ये स्थित आहे याही ठिकाणी ए बी आणि सी मध्ये काही या ठिकाणी व्याघ्र प्रकल्पाची नावे दिली आहेत ती कोणत्या राज्यात आहेत त्याच्यावरती एकदा नजर टाकूया पर्याय क्रमांक ए पेंच व्याघ्र प्रकल्प महाराष्ट्रामध्ये आहे जिम कॉर्बेट पार्क उत्तराखंडमध्ये आहे रथ वन्यजीव अभयारण्य मध्य प्रदेशमध्ये आहे आणि अठ्ठावन्नाव्या क्रमांकाचं व्याघ्र प्रकल्प आहे माधव व्याघ्र प्रकल्प जे की मध्य प्रदेशमध्ये आहे काही टॉपिक्स आहेत किंवा काही या ठिकाणी पॉइंट्स आहेत जे की रिपीट रिपीट विचारण्यात आलेले आहेत जसं की भारतामध्ये पहिले व्याघ्र प्रकल्प कोणते आहे जिम कॉर्बेट व्याघ्र प्रकल्प उत्तराखंडमध्ये स्थित आहे त्यानंतर अठ्ठावन्न क्रमांकाचं व्याघ्र प्रकल्प आपल्याला तर लक्षात आलं माधव व्याघ्र प्रकल्प आहे मग सत्तावन्नाव्या क्रमांकाचं व्याघ्र प्रकल्प कोणता आहे तर रथपाणी वन्यजीव अभयारण्य जे की मध्य प्रदेशमध्ये आहे जर तुम्हाला असं विचारलं भारतामध्ये सर्वात मोठे व्याघ्र प्रकल्प कोणता आहे तर नागार्जुन सागर श्रीशल्यम व्याघ व्याघ्र प्रकल्प जे की आंध्र प्रदेशमध्ये स्थित आहे जर तुम्हाला असं विचारलं भारतातील सर्वात लहान व्याघ्र प्रकल्प कोणता आहे तर बोर व्याघ्र प्रकल्प जे की महाराष्ट्रामध्ये आहे आणि जर तुम्हाला असं विचारलं सर्वात जास्त व्याघ्र प्रकल्पाची सर्वाधिक संख्या कोणत्या राज्यामध्ये आहे तर मध्य प्रदेशमध्ये या देखील गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत या ठिकाणी काल रात्री सात वाजता आपली सहा महिन्याची पी डी एफ लॉन्च झालेली आहे या ठिकाणी तुम्हाला काहीच करायचं नाही हा माझा मोबाईल नंबर आहे शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे या मोबाईल नंबरला तुम्हाला हाय म्हणून मेसेज टाका मी तुम्हाला स्कॅनर पाठवतो या पी डी एफची किंमत नव्याण्णव रुपये आहे पेमेंट करून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे व्हॉट्सअपला किंवा आत्ता तुमच्या मोबाईलमधून फोन पे गुगल पे ओपन करा हा क्यू आर कोड स्कॅन करा नव्याण्णव रुपयाचं पेमेंट करा आणि या माझ्या व्हॉट्सअप नंबरला या ठिकाणी स्क्रीनशॉट पाठवा तुम्हाला एक पंधरा ते वीस मिनिटामध्ये पीडीएफ प्रोवाईड केली जाईल पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक सव्वा भारतामध्ये सर्वात जास्त वाघांची संख्या कोणत्या राज्यामध्ये आहे या ठिकाणी पर्याय क्रमांक ए हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे कन्फ्युजन करून घेऊ नका मध्य प्रदेशमध्ये वाघांची संख्या किती आहे तर सातशे पंच्याऐंशी या ठिकाणी मी तुम्हाला लिहून दाखवतो त्यानंतर दोन नंबरला आहे कर्नाटक कर्नाटकमध्ये एकूण वाघांची संख्या आहे पाचशे त्रेसष्ट त्यानंतर तीन नंबरला आहे उत्तराखंड उत्तराखंडमध्ये एकूण वाघांची संख्या आहे पाचशे साठ आणि चार नंबरला आहे महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये एकूण वाघांची संख्या आहे चारशे चव्वेचाळीस मी काय सांगतोय परत एकदा ऐकून घ्या भारतामध्ये सर्वात जास्त वाघांची संख्या एक नंबरला कोणतं राज्य आहे तर मध्य प्रदेश दोन नंबरला कोणतं राज्य आहे तर कर्नाटक तीन नंबरला कोणतं आहे तर उत्तराखंड आणि चार नंबरला कोणतं आहे महाराष्ट्र लेटेस्ट जी काही वाघांची गणना झाली त्याच्यानुसार मध्य प्रदेशमध्ये एकूण वाघांची संख्या किती आहे तर सातशे पंच्याऐंशी आणि महाराष्ट्रामध्ये किती आहे ट्रिपल फोर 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 चारशे चव्वेचाळीस पुढचा प्रश्न दोन हजार एकोणीस ते दोन हजार एकवीस या तीन वर्षामध्ये भारताने टिंबटिंब वाघ गमावलेले आहेत सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी जवळपास तीनशे एकोणतीस वाघ या ठिकाणी भारताने गमावलेले आहेत पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक आठवा अरुणाचल प्रदेशातील विसाव्या राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरणाचे अध्यक्ष कोण आहेत आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए भूपेंद्र यादव असं त्यांचं नाव आहे लक्षात घ्या एन सी टी ए ज्याचा फुल फॉर्म आहे नॅशनल टायगर कन्झर्वेशन अथॉरिटी केंद्रीय कामगार आणि रोजगार पर्यावरण वन आणि हवामान बदल मंत्री देखील आहेत भूपेंद्र यादव हे या ठिकाणी अरुणाचल प्रदेशातील विसाव्या राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरणाचे अध्यक्ष या ठिकाणी आहेत पुढचा प्रश्न राजस्थान राज्यातील टिंबटिंब व्याघ्र प्रकल्पामध्ये अलीकडेच भीषण आग लागलेली होती त्या व्याघ्र प्रकल्पाचं नाव काय आहे तर पराय क्रमांक डी सरिस्का टायगर रिझर्व्ह असं या ठिकाणी त्या व्याघ्र प्रकल्पाचं नाव आहे अशा प्रकारे पुढचा प्रश्न वाघांची संख्या दुप्पट करण्यासाठी टी एक्स टू नावाचा जो काही अवॉर्ड आहे तो, तो कोणाला भेटलेला आहे पर्याय क्रमांक सी सत्यमंगलम टायगर रिझर्व सत्यमंगलम टा व्याघ्र प्रकल्प याला या ठिकाणी वाघांची संख्या दुप्पट करण्यासाठी टी एक्स टू अवॉर्डनेस सन्मानित करण्यात आलं आहे मला कमेंट करून सांगा हे जे काही सत्यमंगलम व्याघ्र प्रकल्प आहे ते कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे आता या ठिकाणी आपण काय करूया एकदा सर्व जे काही आपले भारताचे राज्य आहेत या सर्व राज्यांमध्ये मिळून एकूण जे काही अठ्ठावन्न व्याघ्र प्रकल्प आहेत प्रत्येक राज्यामध्ये किती आहेत त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया ही लिस्ट अत्यंत महत्वाची आहे बिलकुल टाइमपास नका करू जेवढेही झोपून बघत असतील उठून वही आणि पेन घेऊन बसा टायटल लिहून घ्या भारतातील सर्व व्याघ्र प्रकल्पाची यादी सुरुवात करूया आपण एकूण या ठिकाणी आसाम आसाम चार व्याघ्र प्रकल्प आहेत काझीरंगा व्याघ्र प्रकल्प मानस व्याघ्र प्रकल्प नामेरी व्याघ्र प्रकल्प आणि ओरंग व्याघ्र प्रकल्प त्यानंतर दुसरं राज्य आहे बिहार बिहारमध्ये एकच व्याघ्र प्रकल्प आहे ज्याचं नाव आहे वाल्मिकी व्याघ्र प्रकल्प त्याच्यानंतर पुढचं राज्य पाहूया तीन नंबरचं राज्य आहे छत्तीसगड छत्तीसगडमध्ये एकूण या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो चार व्याघ्र प्रकल्प आहेत कोणकोणते अचानक मार व्याघ्र प्रकल्प इंद्रावती व्याघ्र प्रकल्प उदंती आणि सीता नदी व्याघ्र प्रकल्प आणि गुरु घासीदास आणि हे जे काय गुरु घासीदास आहे छप्पन्नाव्या क्रमांकाचं व्याघ्र प्रकल्प आहे पुढचं राज्य लिहून घ्या कर्नाटक कर्नाटकमध्ये एकूण या ठिकाणी पाच व्याघ्र प्रकल्प आहेत कोणकोणते बांदीपूर व्याघ्र प्रकल्प भद्रा व्याघ्र प्रकल्प नागरहोल व्याघ्र प्रकल्प दांडेली अंशी व्याघ्र प्रकल्प आणि बिलिगिरी रंगनाथ व्याघ्र प्रकल्प त्यानंतर पुढचं राज्य लिहून घ्या पाचव्या क्रमांकाचं उत्तराखंड राज्य उत्तराखंडमध्ये दोन या ठिकाणी व्याघ्र प्रकल्प आहेत राजाजी व्याघ्र प्रकल्प आणि जिम कॉर्बेट व्याघ्र प्रकल्प त्यानंतर सहावं राज्य लिहून घ्या राजस्थान राज्य राजस्थानमध्ये एकूण या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो पाच व्याघ्र प्रकल्प आहेत रणथंबोर व्याघ्र प्रकल्प सरिस्का व्याघ्र प्रकल्प मुकुंद्रा हिल्स व्याघ्र प्रकल्प रामगड विषधारी व्याघ्र प्रकल्प आणि ढोलपूर करवली व्याघ्र प्रकल्प त्यानंतर पुढचं राज्य या ठिकाणी लिहून घ्या सातवा क्रमांकाचं राज्य आहे मध्य प्रदेश मध्य प्रदेशमध्ये एकूण या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो नऊ काय आहेत व्याघ्र प्रकल्प कोणकोणते आहेत लिहून घ्या एक नंबरला आहे कान्हा व्याघ्र प्रकल्प दोन नंबर बांधवगड व्याघ्र प्रकल्प तीन नंबर पन्ना व्याघ्र प्रकल्प चार नंबर संजय डुबरी व्याघ्र प्रकल्प पाच नंबर सातपुडा व्याघ्र प्रकल्प सहा नंबर पेंच व्याघ्र प्रकल्प सात नंबर विरांगणा दुर्गावती व्याघ्र प्रकल्प त्यानंतर आठव्या नंबरचा आहे रतापानी व्याघ्र प्रकल्प आणि लेटेस्ट नवव्या क्रमांकाचं आहे माधव व्याघ्र प्रकल्प लक्षात घ्या हे जे काय माधव व्याघ्र प्रकल्प आहे ते अठ्ठावन्नाव्या क्रमांकाचं व्याघ्र प्रकल्प आहे आणि रत्तापाणी व्याघ्र प्रकल्प आहे ते सत्तावन्नाव्या क्रमांकाचं व्याघ्र प्रकल्प आहे याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका पुढचं राज्य आठव्या नंबरचं महाराष्ट्र राज्य महाराष्ट्रामध्ये टोटल या ठिकाणी सहा व्याघ्र प्रकल्प आहेत कोणकोणते तर पहिला आहे ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प दुसरा आहे बोर व्याघ्र प्रकल्प तिसरं आहे मेळघाट व्याघ्र प्रकल्प चौथा आहे सह्याद्री व्याघ्र प्रकल्प त्यानंतर पाचवा आहे नवेगाव व्याघ्र प्रकल्प आणि सहावा आहे पेंच व्याघ्र प्रकल्प गोष्टी समजतात कन्फ्युजन होत असेल व्हिडिओ थोडासा मागे करून पाहू शकता पुढचं राज्य लिहून घ्या नवव्या क्रमांकाचं झारखंड झारखंड मध्ये एकच व्याघ्र प्रकल्प आहे ज्याचं नाव आहे पलामो व्याघ्र प्रकल्प त्यानंतर पुढचं राज्य लिहून घ्या दहाव्या नंबरचं ओडिसा ओडिसामध्ये दोन व्याघ्र प्रकल्प आहेत कोणकोणते तर पहिला आहे सातकोसिया व्याघ्र प्रकल्प आणि दुसरं आहे सिमिलीपाल व्याघ्र प्रकल्प त्यानंतर या ठिकाणी लक्षात घ्या अकराव्या नंबरचं या ठिकाणी राज्य आहे पश्चिम बंगाल पश्चिम बंगालमध्ये दोन व्याघ्र प्रकल्प आहेत पहिला आहे सुंदरबन व्याघ्र प्रकल्प आणि दुसरा आहे बक्सा व्याघ्र प्रकल्प त्यानंतर पुढचे राज्य लिहून घ्या केरळ केरळमध्ये दोन या ठिकाणी व्याघ्र प्रकल्प आहेत पहिला आहे पेरियार व्याघ्र प्रकल्प आणि दुसरा आहे परंबिकोलम व्याघ्र प्रकल्प पुढचं राज्य लिहून घ्या अरुणाचल प्रदेश अरुणाचल प्रदेशमध्ये तीन व्याघ्र प्रकल्प आहेत एक आहे नामदफा व्याघ्र प्रकल्प दुसरा आहे पक्के व्याघ्र प्रकल्प आणि तिसरा आहे कमलंग व्याघ्र प्रकल्प पुढचा या ठिकाणी राज्य लिहून घ्या उत्तर प्रदेश उत्तर प्रदेशमध्ये तीन महत्वाचे व्याघ्र प्रकल्प आहे पहिला आहे दुधवा व्याघ्र प्रकल्प दुसरा आहे पिलीभीत व्याघ्र प्रकल्प आणि तिसरा आहे राणीपूर व्याघ्र प्रकल्प ठीक आहे त्यानंतर पुढचं राज्य लिहून घ्या तमिळनाडू तमिळनाडूमध्ये पाच या ठिकाणी व्याघ्र प्रकल्प आहेत कोणकोणते तर अनमलाई व्याघ्र प्रकल्प मुदुमलाई व्याघ्र प्रकल्प श्री विल्लीपुथूर मेगामलाई व्याघ्र प्रकल्प कलक्कड मुंडनथुराई व्याघ्र प्रकल्प आणि पाचवा आहे सत्यमंगलम व्याघ्र प्रकल्प पुढचं राज्य लिहून घ्या मिझोरम राज्य याच्यामध्ये एकच व्याघ्र प्रकल्प आहे दंपा नावाचं व्याघ्र प्रकल्प पुढचं राज्य लिहून घ्या आंध्र प्रदेश एकच परंतु महत्त्वाचं या ठिकाणी व्याघ्र प्रकल्प आहे नागार्जुनसागर सागर शल्यम व्याघ्र प्रकल्प त्यानंतर या ठिकाणी पुढचं राज्य लिहून घ्या तेलंगणा राज्य तेलंगणामध्ये दोन या ठिकाणी व्याघ्र प्रकल्प आहे एक आहे कवल व्याघ्र प्रकल्प आणि दुसरा आहे अमराबाद व्याघ्र प्रकल्प माझी शिकवण्याची पद्धत तुम्हाला लक्षात येते व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर एक लाईक करा जवळच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ हे यूट्यूब चॅनल जरूर शेअर करा आणि उद्या संध्याकाळी साडेसात वाजता कोणत्या टॉपिकवरती तुम्हाला व्हिडिओ पाहिजे आहे हे मला अवश्य कमेंट करून सांगत चला ठीक आहे नवीन असताल चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला बिलकुल विसरू नका व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचा अगदी मनापासून आभार आणि धन्यवाद तर लगेच काय करूया मे महिन्यातील जेवढेही महत्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन मारण्याचा प्रयत्न करूया लिहून घ्या एक मे आंतरराष्ट्रीय कामगार दिवस महाराष्ट्र तसेच गुजरात राज्य दिवस तसेच उज्ज्वला दिवस दोन मे जागतिक टुना दिवस तीन मे जागतिक पत्रकार स्वातंत्र्य दिवस चार मे कोळसा खान कामगार दिवस सहा मे म्हणजेच मे महिन्याच्या पहिल्या मंगळवारी जागतिक दमा दिवस सात मे जागतिक ॲथलेटिक्स दिवस आठ मे जागतिक रेड क्रॉस दिवस अकरा मे राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस बारा मे आंतरराष्ट्रीय परिचारिका दिवस चौदा मे जागतिक स्थलांतरित दिवस पंधरा मे कुटुंबाचा आंतरराष्ट्रीय दिवस सतरा मे जागतिक दूरसंचार दिवस जागतिक उच्च रक्तदाब दिवस आणि मे महिन्याच्या तिसऱ्या शनिवारी असतो सशस्त्र सेना दिवस जो की सतरा मेला आहे दोन हजार पंचवीसमध्ये अठरा मेला जागतिक एड्स लस दिवस आणि आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिवस एकवीस मे दहशतवाद विरोधी दिवस बावीस मे जैविक विविधतेसाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि एकतीस मे तंबाखू विरोधी दिवस पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती एप्रिल महिन्यातील जेवढेही महत्वाचे महत्वाचे दिवस असेल त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया लिहून घ्या एक ते सात एप्रिल अंधत्व प्रतिबंध सप्ताह दोन एप्रिल आंतरराष्ट्रीय बाल पुस्तक दिवस चार एप्रिल खान जागृतीसाठी आंतरराष्ट्रीय दिवस पाच एप्रिल राष्ट्रीय सागरी दिवस सात एप्रिल जागतिक आरोग्य दिवस नऊ एप्रिल जलसंधारण दिवस अकरा एप्रिल महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आणि जागतिक पार्किन्सन दिवस याच दिवशी असतो तेरा एप्रिल जालिनवाला बाग स्मृती दिवस चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती पंधरा एप्रिल जागतिक कला दिवस आणि जागतिक सांस्कृतिक दिवस सोळा एप्रिल जागतिक ध्वनी दिवस अठरा एप्रिल आंतरराष्ट्रीय स्मारके व जागा दिवस तसेच जागतिक वारसा दिवस देखील असतो एकवीस एप्रिल भारतीय नागरी सेवा दिवस बावीस एप्रिल जागतिक पृथ्वी दिवस तेवीस एप्रिल जागतिक पुस्तक दिवस आणि इंग्रजी भाषा दिवस चोवीस एप्रिल भारतीय पंचायती राज दिवस पंचवीस एप्रिल जागतिक मलेरिया दिवस सव्वीस एप्रिल जागतिक बौद्धिक मालमत्ता दिवस आणि एकोणतीस एप्रिल आंतरराष्ट्रीय नृत्य दिवस ठीक आहे मार्च महिन्यातील जेवढेही महत्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया लिहून घ्या एक, एक मार्चला दोन दिवस असतात शून्य भेदभाव दिवस आणि जागतिक नागरी संरक्षण दिवस तीन मार्चला जागतिक वन्य दिवस आणि जागतिक श्रवण दिवस चार मार्चला राष्ट्रीय सुरक्षा दिवस कर्मचारी प्रशंसा दिवस आणि रामकृष्ण जयंती आठ मार्चला आंतरराष्ट्रीय महिला दिवस दहा मार्चला सी आय एस एफ स्थापना दिवस त्यानंतर या ठिकाणी मार्च महिन्यातील दुसऱ्या बुधवारी म्हणजे यावर्षी बारा मार्चला आहे नो स्मोकिंग डे त्याच्यानंतर मार्च महिन्यातील दुसऱ्या गुरुवारी म्हणजे यावर्षी तेरा मार्चला आहे जागतिक किडनी दिवस त्यानंतर पंधरा मार्च जागतिक ग्राहक हक्क दिवस सोळा मार्च राष्ट्रीय लसीकरण दिवस अठरा मार्च भारतामध्ये आयुध निर्माण दिवस आणि याच दिवशी जागतिक झोपेचा दिवससुद्धा असतो वीस मार्च जागतिक चिमणी दिवस आणि आनंदाचा आंतरराष्ट्रीय दिवस एकवीस मार्च जागतिक वनीकरण दिवस आणि जागतिक कविता दिवस बावीस मार्च जागतिक जल दिवस तेवीस मार्च जागतिक हवामान दिवस चोवीस मार्च जागतिक क्षयरोग दिवस आणि सत्तावीस मार्च जागतिक रंगभूमी दिवस क्लिअर फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्वाचे महत्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया लिहून घ्या एक, एक फेब्रुवारी भारतीय तटरक्षक दिवस दोन फेब्रुवारी जागतिक पानथळ दिवस चार फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस सात फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस दहा फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस अकरा फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस बारा फेब्रुवारी डार्विन दिवस आणि राष्ट्रीय उत्पादकता दिवस तेरा फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार वीस फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस एकवीस फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस चोवीस फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस 27 फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक एन जी ओ दिवस आणि अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस